या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
पोळा सणानिमित्त श्री क्षेत्रपाल भैरवनाथ मंदिरात बळीराजांनी आपल्या सर्जाराजाला दर्शनासाठी आणले होते. गर्दीच्या उत्साहात हा सण साजरा झाला. यावेळी बैलांच्या विष्ठेने अर्थात शेणाने मंदिर परिसर भरून गेल्याने सिन्नर नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाने तात्काळ मंदिर स्वच्छता करण्याची जबाबदारी घेत परिसर स्वच्छ करून घेतला. पोळा सणानिमित्त मंदिर परिसर शेणाने भरून गेला होता, त्यामुळे भाविकांना दर्शनात जाण्यास अडचण निर्माण होत होती. ही बाब लक्षात घेता सिन्नर नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाने तात्काळ मंदिर परिसर स्वच्छतेची जबाबदारी उचलत पाण्याच्या टँकरसह मंदिरात हजर झाले व संपूर्ण परिसर स्वच्छ धुवून काढण्यात आला. भाविकांची समस्या तात्काळ सोडवण्याबाबत भाविकांनी सिन्नर नगरपालिकेचे आभार व्यक्त केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पोळा सण या ठिकाणी सिन्नरमध्ये अति उत्साहाने साजरा झाला. परंतु पोळ्यानिमित्त झालेल्या बैलांच्या जी जे काही शेण पडलं होतं तर शेण जे नगरपालिकेने ते स्वच्छपणे साफ करून दिले, त्याबद्दल आम्ही नगरपालिकेचे आभार मानतो.